आज आपण बाळासाठी असा आहार पाहणार आहोत जो बाळाचं वजन वाढवेल, बाळाला एनर्जी देईल आणि पचायला देखील तो हलका हलका असेल आणि बाळ दिवसभर ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर बाळाचे हाडं देखील मजबूत होतील. असा कोणता आहार आहे तो आपण पाहूयात. चला बघा, इथे मी केळी घेतली आहे, रवा घेतला आहे दोन चमचे आणि ड्रायफ्रूटची पावडर घेतली आहे. याचा आपण शिरा बनवायचा आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या, स्वागत आहे तुमचं V R B रेसिपीजमध्ये. मी बेबीच्या रोज रेसिपी अपलोड करत असते, त्यासाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. पहा, एक पातेलं घेतलं आहे. पातेलं थोडंसं जाड बुडाचं घ्या, जेणेकरून ते करपणार नाही. थोडंसं हलक्या बुडाचं असेल ना की मग असं लवकर करपलं जातं. एक चमचा घी टाकून घेतला आहे आणि त्यानंतर आपण छान रवा त्यामध्ये भाजून घेणार आहोत. अर्थातच आपण इथे बाळासाठी र बनाना शिरा बनवत आहोत, तिथे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. एक चमचा तुपामध्ये छान असा वास येईपर्यंत आपल्याला रवा इथे भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये, मस्त असा खमंग आणि एवढा छान लागतो ना हा रवा शिरा बेबीसाठी. अगदी पोटभरीचा पण होतो, हलका पण आहे पचायला बेबीला आणि वजन देखील याने वाढतं. आणि केळी असल्यामुळे आपल्याला बाळाम बाळाच्या जेवणात साखर वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही केळी असेल तर. इथे छान मी इथे रवा भाजून घेत आहे. आता लालसर आपल्याला भाजून तो घ्यायचा आहे अगदी मंद आचेवरती. मी रोज रेसिपीज बेबीचे अपलोड करत असते, तुमचा छान प्रतिसाद येतो, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. आणि रवा भाजला की आपल्याला त्यामध्ये अर्ध केळ होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि केळ थोडंसं छान, केळ पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. अगदी रेसिपी शॉर्टकटमध्ये होऊ शकतात, पण मला तुम्हाला सगळी माहिती द्यायची असते म्हणून मी थोडंसं व्हिडिओ लाँग करत आहे. केळामुळे बाळाला एनर्जी येते, त्यामुळे बाळ आपलं दिवसभर ॲक्टिव्ह राहू शकतो आणि बाळ ॲक्टिव्ह असेल तर दिवसभर तो छान रडत पडत नाही. बाळाचं पोट भरलेलं असेल तर बाळ अजिबात रडत नाही बघा. त्यामुळे बाळाला सकस आहार देणं हे आपलं आईचं एक काम असतं आणि याने बाळाचं वजन देखील वाढतं. आणि बाळाला गोड पदार्थ नेहमीच आवडत असतात, पण आपण बाळाला साखर नाही देऊ शकत एक वर्षापर्यंत, म्हणून आपण असं बनाना वगैरे नैसर्गिक जे गोडवा आहे ते आपण बाळाला देऊ शकतो. आणि छान इथं फ्राय करून घेतला आहे. रवा आणि केळी पचायला हलका आहे, त्यामुळे बाळाला अगदीच पोटभरीचा पण होऊन जातं आणि हलकं देखील पचायला सोपं होतं, जेणे बाळाला कॉन्स्टिपेशन होणार नाही, म्हणजेच काय बाळाला शी वगैरे करायला प्रॉब्लेम होणार नाही, बाळाचं पोट वगैरे दुखणार नाही. आणि तुम्ही थोडं प्रा पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून करप करपायला लागलं होतं खाली, म्हणून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं जेणेकरून करपणार नाही. आणि छान फ्राय करून घ्यायचं अजून आपल्याला त्यामध्ये. आणि केळ थोडं थोडं मॅश करत राहायचं आहे आपल्याला त्याच्यामध्येच. आणि इथे मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेते. छान शिजू द्यायचं आपल्याला. अगदी तुम्ही सात महिन्याच्या बाळापासून तर अगदी एक वर्षाच्या दोन वर्षाच्या बाळाला पण हे देऊ शकता.
आणि याच्यामध्ये आपल्याला अजून एक ॲड करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला इथे ड्रायफ्रूटची पावडर ॲड करायची आहे. ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये आपल्याला कॅल्शियम मिळतं, ज्याने बाळाचे हाडे वगैरे मजबूत होतात आणि बदाम वगैरे असल्यामुळे बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी हे उपयुक्त आहे. त्याच्यामुळे आपल्याला ड्रायफ्रूटची पावडर ॲड करायची आहे. असेल तर जरूर टाका, नसेल तर काही हरकत नाही, स्किप पण तुम्ही करू शकता, पण असेल तर नक्कीच टाका. बाळाचं वजन वाढायला देखील हेल्प ठरते. आणि छान इथं आपण त्याला स्टर करून घेऊयात, जेणेकरून ते लवकर शिजेल आणि व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित मॅश होईल ते. आणि हा महत्त्वाचं म्हणजे एक बाळाची चव बदलण्यासाठी तिथे आपल्याला टाकायचं आहे वेलची पावडर. काय होतं ना, बाळाला एकच एकच पदार्थ खाऊन कंटाळा येत असतो, म्हणून प्रत्येक वे वेगवेगळा पदार्थ आपण बाळाला देत राहायचो, तो आवडीने खात राहतो. बघा त्यामध्ये वेलची पावडर टाकली की छान सुगंध त्याला येईल आणि त्याला ती टेस्ट आवडेल आणि तो आवडीने खाईल. हंड्रेड पर्सेंट तुम्ही ही रेसिपी बनवून पहा आणि नक्की तुमचं बाळ खाणार, कारण की माझ्या बाळाने अगदी असं ना पहिल्याच वेळेस जेव्हा मी बनवलं होतं तेव्हा त्यांनी एकदम आवडीने खाल्ला आणि आता मी तुमच्यासोबत ही दुसरी तिसरी वेळ आहे माझी बनवायची, आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि इथे शिजल्यानंतर पहा असं काही झालेलं आहे. आणि अशा प थोडंसं अगदी आपल्याला हेच ठेवायचं आहे. आणि अगदी आता मी गॅस बंद करून घेते, कारण की हा थोडंफार अगदी बाळाला गरम गरम द्या, पण थोडंसं हलकंसं थंड झालं ना तर हा खूप असं घट्ट होतो. आपल्याला घट्ट बाळाला द्यायचं नाही, कारण की बाळाला शीचा प्रॉब्लेम होऊ शकतो त्याच्यामुळे. म्हणून असं थोडंसं लिक्विड टाईपमध्ये आपल्याला ठेवायचं, खूप जास्त पण नाही, टेक्स्चर पण आहे पण घट्ट नाही आहे. पाच असेल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आणि पहा इथे आपला बनाना शिरा बेबीसाठी बनवून झालेला आहे. आणि थोडंसं घी आपण त्यात ॲड करूया, याने अजून बाळाला कॅल्शियम मिळेल आणि बाळाला छान चव वाढेल. बघा इथे आपला बनाना शिरा बनवून तयार झाला आहे, नक्की तुम्ही बनवा. मैत्रिणींनो, मी रोज बेबीची रेसिपी अपलोड करत असते आणि सगळी माहिती त्याबद्दल देत असते. एक आई म्हणून माझा सल्ला असेल, कुठलाही व्हिडिओ तुम्ही अर्धवट पाहू नका, पूर्ण व्हिडिओ पहा आणि तरच ते बेबीला आपल्या फूड द्या, कारण की कुठली अर्धवट माहिती ही कामाची नसते. आणि हा प्रत्येक बेबी वेगळा असतो, प्रत्येक बेबीची टेस्ट ही वेगळी असते, पण आपण बेबीला जर वेगवेगळे पदार्थ ट्राय करत राहिलो ना, बेबी आपला नक्कीच खाईल, कारण की माझ्याही बेबीचं तसंच होतं. आता मात्र तो सगळे पदार्थ अगदी आवडीने खातोय, नवीन नवीन पदार्थ मी त्याला ट्राय करते आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करते. चला आपण भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. बाय. आणि हा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कमेंट देखील करा. बाय, भेटूयात रेसिपी.